नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण एक मस्त अशी तर्रीदार चमचमीत झणझणीत आमटी बनवणार आहोत. सध्या पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये गरमागरम वाफाळती आमटी अशी एकदा बनवून बघा, चवीला एकदम मस्त लागते. आणि रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा भाजीला काही शिल्लक नसेल तर अशी आमटी तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून बघा. खरंच सांगते, परत बनवाल एवढी टेस्टी होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून तेल टाकून छान खमंग भाजून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला पुढील साहित्य दाखवते. तर इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आपण जे खोबरं तेल टाकून भाजून घेतलेलं होतं ते मिक्सरला असं एकदम बारीक वाटून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो ते सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत, त्याची प्युरी तयार करून घेतली आहे. त्यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतलेलं आहे. तर 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर खलबत्त्यामध्ये मी बारीक वाटून घेतली आहे. त्यानंतर आता आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण जे बेसन पीठ घेतलेलं होतं ते काढून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, सोबतच चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी सुरुवातीला एकदमच टाकायचं नाही, नाहीतर बेसन पीठ काय होतं एकदम पातळ होतं. यासाठी थोडं थोडं पाणी टाकत भाकरीसारखं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ही जी आमटी आहे खरंच सांगते चवीला खूप छान लागते. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती किंवा भात कशासोबतही अगदी अप्रतिम लागते. तर बघा इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे आणि याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त तेल लावायची गरज नाही, अगदी थोडंसं याला तेल लावायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी काय करते, याचे 2 रोल करून घेते अशा पद्धतीने. जर आपण असे मोठे मोठे रोल बनवले तर ते व्यवस्थित वाफले जाणार नाहीत, आतमध्ये कच्चे राहतील. कारण हे जे रोल आहेत ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. जसं आपण कोथिंबीर वडी वाफवून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी अशा पद्धतीने याचे 2 रोल करून घेते आणि त्यानंतर त्याचे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत. तर हे बघा मी असे 2 रोल करून घेतलेले आहेत. आता आपण हे कट करून याचे 4 भाग करणार आहोत, कारण आपल्याला चाळणीमध्ये हे ठेवून द्यायचं आहे आणि व्यवस्थित ते वाफले जावेत यासाठी मी अशा पद्धतीने 4 रोल करून घेते, कारण चाळणीमध्ये ते व्यवस्थित बसले नसते, यासाठी मी असे छोटे भाग करून घेतलेले आहेत. आता आपण हे वाफण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे मी चाळणीला एका तेल लावून घेते अशा पद्धतीने.
सेम आपण जसं कोथिंबीर वडीसाठी करतो ना त्या पद्धतीनेच. तर इथे मी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे जे चारही रोल आहेत ते आपण चाळणीमध्ये ठेवून देऊया. वरून थोडंसं तेल लावते, अशा पद्धतीने चाळणीलासुद्धा लावलेलं आहे. तर इथं मी चारही रोल अशा पद्धतीने चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता ही जी चाळणी आहे ते आपण उकळत्या पाण्यावरती ठेवणार आहोत आणि झाकण लावून 10 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर मी इकडे एका पॅनमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण चाळणी ठेवून देऊया आणि वरती झाकण लावायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला हे वाफण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की आपण जे लसूण, आलं आणि कोथिंबीर ठेचून घेतलेलं होतं ते छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. लसूण, आलं आणि कोथिंबीर छान असं परतून झालं की त्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकून घ्यायची आहे. तर मी सुरुवातीला तुम्हाला साहित्य दाखवलंच आहे. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो मी बारीक वाटून घेतलेले आहेत. आता ही जी टोमॅटो प्युरी आहे ती छान अशी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. तर बघा इथं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे कोरडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथं मी 1.5 चमचा काळं तिखट टाकलेला आहे, म्हणजे काळा मसाला जो आपल्या साठवणीमधला असतो तो. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे, सोबतच पाऊण चमचा मी यामध्ये धणेपूड टाकली आहे आणि 2 मोठे चमचे यामध्ये मी चिकन मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित परतून झाले की यामध्ये आपल्याला जो आपण खोबरं वाटून घेतलेलं होतं एकदम बारीक असं, ते खोबरं यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथं अर्धी वाटी खोबरं झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही, एकदम बारीक वाटून घेतलं आहे. तेल टाकून छान खमंग भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे मी शेवटी टाकलेलं आहे. तर आता खोबरं टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतायची गरज नाही. आता हे व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता आपण जे रोल वाफण्यासाठी ठेवले होते ते काढून घेऊया, कारण 10 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकताय तुम्ही इथं अजिबात चाळणीला चिटकलेले नाहीत, व्यवस्थित असे वाफलेले आहेत. आता आपण हे गार होण्यासाठी चाळणी बाजूला काढून घेऊया. आणि इकडे जो मसाला होता आमटीसाठी आपला मसाला तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी टाकत असताना गरमच पाणी टाकायचं, कारण याला छान अशी तर्री येते आणि छान भाजी चमचमीत दिसते. तर मी इथं जवळपास 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी. थोडंसं मिक्स करून घेते. आपल्याला किती आमटी बनवायची आहे त्यानुसार पाणी टाकायचं. तर मला अजून थोडंसं पाणी लागणार होतं, यासाठी परत मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकले. मीठ टाकून थोडंसं मिक्स करून घेऊ. आणि आता आपल्याला या आमटीला छान अशी एक उकळी काढायची आहे आणि उकळी आल्यानंतर त्याला रंग छान येतो. आता याला उकळी येते तोपर्यंत आपण तिकडे जे रोल तयार करून ठेवलेले होते ते गार झाले आहेत का नाही ते बघूया. तर इथं रोल पूर्ण असे गार झालेले आहेत आणि गार झाल्यानंतर आपण हे रोल कट करून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे याचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर रोल बघू शकता तुम्ही, अगदी छान असे व्यवस्थित वाफलेले आहेत, अजिबात कच्चे राहिलेले नाहीत. जर कच्चे राहिले असते तर ते चाकूला चिटकलं असतं पीठ त्याचं. बघू शकता तुम्ही, छान असे हे रोल वाफलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने इथं मी सर्व रोल कट करून घेतलेले आहे. बघू शकताय अगदी मस्त दिसत आहेत. असे छोटे छोटे याचे तुकडे कट करून घ्यायचे. तर आता इकडे बघू शकता तुम्ही, आमटीसुद्धा उकळली आहे, छान उकळी आलेली आहे आणि रंग बघा किती मस्त आला आहे. आता यामध्ये आपल्याला हे जे छोटे तुकडे आहेत, म्हणजे याला आम्ही आमच्याकडे गोळे म्हणतो आणि आमच्याकडे याला गोळ्याची आमटी म्हणतात. तर यामध्ये आपल्याला हे गोळे टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचे. आता गॅस मिडियम करायचा आणि एक 3 ते 4 मिनिट ही आमटी उकळवून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. मला मीठ थोडंसं कमी वाटत होतं, यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर बघा इथं एक 3 ते 4 मिनिटानंतर आमटी मस्त अशी शिजलेली आहे आणि थोडीशी दाटसरसुद्धा झाली आहे. बघू शकता तुम्ही, रंग बघा किती मस्त आला आहे आणि छान अशी तर्रीदार दिसते आमटी. गोळेसुद्धा छान असे शिजलेले आहेत, कारण सुरुवातीलाच आपण एक 10 मिनटं आपण वाफवून घेतलेले होते. वाफलेले असल्यामुळे फक्त 3 ते 4 मिनिट आपल्याला ही आमटी शिजवून घ्यायची आहे. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि थोडंसं मिक्स करून घेते. बघा अगदी मस्त अशी वाफाळती झणझणीत तर्रीदार आमटी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते चवीला. दिसायलासुद्धा तुम्ही बघू शकता इथं अगदी मस्त दिसत आहे. नॉनव्हेजलासुद्धा मागे टाकेल अशी मस्त अशी तर्रीदार झणझणीत आणि चमचमीत आपली गोळ्याची आमटी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका, कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केल्यानंतर नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मी इथं ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू यासोबत ही आमटी सर्व केली आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल, खरंच सांगते, एकदा बनवला तर परत परत बनवाल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.